मुस्लिम बांधवांचा पवित्र सण बकरी ईद ही यंदा 17 जून रोजी साजरी होत आहे. या निमित्ताने संपूर्ण देशात विविध जातींचे देखणे, रुबाबदार, वजनी अशा बोकडांची जणू स्पर्धाच लागते आणि या अघोषित स्पर्धेत या वर्षीचा भारतातील सर्वात वजनी देखणा बोकडाचा मान साताऱ्यातील दस्तगीर बागवान यांनी तयार केलेल्या गुलाम ए मुस्तफा याला मिळाला आहे. तयार केलेल्या बोकडाची पायापासून कमरेपर्यंत उंची ही 40 इंच व पायापासून शिंगांपर्यंत उंची ही 5 फूट एवढी आहे. त्याची लांबी 5.5 फूट आणि त्याचे वजन तब्बल 170 किलो एवढे आहे. 170 किलो वजनाचा राजस्थान येथील कोटा जातीचा हा भारतातील सर्वात मोठा बोकड ठरला असून नुकतीच त्याची खरेदी पुणे येथील एका व्यक्तीने लाखोंच्या रकमेत केली आहे. दस्तगीर बागवान यांना खूप आधीपासूनच बोकडांची आवड होती. साधारण 1.5 वर्षाचा एखादा चांगल्या जातीचा बोकड खरेदी करायचा आणि वर्षभर त्याचे मुलासारखे संगोपन करायचे आणि त्याला आवश्यक खुराक द्यायची. खुराक म्हणजे थोडीफार नाही तर रोज 2 लिटर दूध, सुका मेवा, हिरवी तरकारी, सफरचंद, मका, हरभरा, विविध प्रकारच्या डाळींचे मिश्रण ही त्याची रोजची खुराक आणि यासाठी दस्तगीर बागवान यांना रोज 4 ते 5 तास द्यावे लागतात. शिवाय उन्हाळ्यात त्याच्यासाठी स्वतंत्र कूलिंग व्यवस्था, आजारी पडल्यास डॉक्टर ही सर्व व्यवस्था केली जाते. मागील वर्षी त्यांच्या बोकडाचे वजन 130 किलो एवढे होते. या वर्षीच्या बोकडाचे वजन हे विक्रमी ठरले. सध्या या बोकडाची देशभरात मोठी चर्चा होत असून मागील महिनाभरापासून बोकड पाहण्यासाठी लोकांची खूप मोठी गर्दी होत होती. काल शुक्रवारी हे सुंदर बोकड पुण्याला पाठवण्यात आले. यावेळी त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी जमली. मोठ्या टेम्पोमधून बोकड पाठवताना दस्तगीर बागवान आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचे मन भरून आले आणि डोळ्यात पाणी साठले. लग्नानंतर नवऱ्याच्या घरी जाताना मुलीच्या कुटुंबियांना मनाची जशी घालमेल होते, नेमकी तशीच परिस्थिती मुलाप्रमाणे सांभाळलेल्या या बोकडाला पाठवताना पाहायला मिळाली.
काय सांगाल दस्तगीर भाई, या वर्षीचं बोकड तुमचं भारतात संपूर्ण गाजतंय. काय एकंदरीत मागच्या वर्षीचा बोकड, या वर्षीचं बोकड काय वेगळं आहे?
वेगळं सांगायचं झालं तर आपला दरवर्षी मोठा बोकडा असतोच. 5 वर्ष झाला आपण मोठी बोकडं दरवर्षी एक एक येतो आपला. तर या 5 वर्षात सगळ्यात मोठा बोकडा आहे आपला, वजनात सगळ्यात मोठा आहे आणि दिसायला बी खूप सुंदर आहे तो. गुलाबी स्किन मध्ये येतो हा.
कुठल्या जातीचा आहे, त्याची हाईट किती, वजन किती?
हा कोटा जातीचा आहे, राजस्थानमध्ये कोटा जातीचा आहे आणि याचं हाईट 40 इंच आहे हाईट आणि वजन याचं 170 किलो आहे.
म्हणजे एकंदरीत हे असे इतके मोठे बोकडे करणे सोपी गोष्ट नाही. यासाठी वेगळी खुराकाची आवश्यकता असते. वर्षभर तुम्ही बोकडाचा सांभाळ करता आणि एकंदरीत त्याच्या खुराकामध्ये नेमकं काय काय इन्क्लूड असतं?
खुराकमध्ये त्याला दूध असते, राईचं तेल असते, परत गहू असतो, मका असतो, हरभरा असतो, दूध असते आणि उन्हाळ्याच्या दिवसात त्याला तूप दिलं जातं.
एकंदरीत जे वैद्यकीय सेवा ज्याला म्हणतात की आई एवढा मोठा डॉक्टर हे सांभाळायचं म्हणजे त्याला डॉक्टर सुद्धा आवश्यक असतो.
डॉक्टर म्हणजे फक्त त्याला जेव्हा ताप आला समजा, नाहीतर त्याला चमडीचं इंजेक्शन द्यायचं असेल तर आपण डॉक्टरला बोलवतो इथं.